नमस्कार. प्रभाग 16मधील मायबाप जनतेंना, मतदारांना विनम्र आवाहन करतो, येणाऱ्या 15 जानेवारीला आपल्याला मतदान करायचं आहे. गेल्या 20 वर्षे ह्या प्रभागाचा विकास झाला नाही. तो विकास करण्यासाठी माझ्यासारख्या लढवय्या कार्यकर्त्याला आपल्याला अनुसूचित जातीमधून निवडून द्यायचं आहे. मी या प्रभागामध्ये काम करत असताना, अनुसूचित जातीच्या माध्यमातून उमेदवार म्हणून उभा असताना मी कुठल्याही प्रकारचं प्रभागातील लोकांवर, जनतेवर अन्याय केला नाही. आपण जर बघितलं असेल की मागच्या काळामध्ये अनुसूचित जातीच्या काही लोकांनी या प्रभागातील लोकांवर अन्याय अत्याचार केलेला आहे. बँकेची अन्याय अत्याचार करून या ठिकाणी आर्थिक या ठिकाणचं लोकांचं नुकसान केलेलं आहे. काही लोकांचे घरं या या ठिकाणी पाडण्याचं काम काम केलेलं आहे. हे फार मोठं पाप आहे. मी या प्रभागामध्ये निवडून आल्यानंतर या प्रभागातल्या प्रत्येक जनतेला, या प्रभागातील प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम करणार आहे. माझी प्रभागातील मायबाप जनतेला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कारण की मी भारतीय जनता पार्टी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अधिकृत अधिकृत उमेदवार आहे. या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी व RPIच्या उमेदवारांना सर्वांना आपण या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि ह्या प्रभागाचा विकास करायचा आहे. मी अनुसूचित जातीचा उमेदवार असल्यामुळे माझी सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की सर्व जाती धर्माचा या ठिकाणी आदर करणे आणि सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. माझे चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार शंकर भाऊजी जगताप यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. तो विश्वास मी सार्थक करणार आहे आणि या प्रभागातील जे DP रस्ते आरक्षित झाले नाही, गार्डन नाही, शौचालय नाही, खेळाचं मैदान नाही, प्ले ग्राउंड नाही, दवाखाना नाही आहे आणि साधे अंतर्गत रस्ते नाही आहे, हे सर्व काम करण्याची जबाबदारी या ठिकाणी माझी आहे आणि मला विश्वास आहे की या प्रभागातील मायबाप जनता हे माझ्यावर विश्वास ठेवणार. मी कुठल्याही प्रकारची संपत्ती जमा करणार नाही. मी कुठल्याही प्रकारच्या गोरगरिबावर अन्याय होऊ देणार नाही. कुठल्याही लोकांचे घरं पडू देणार नाही किंवा कुठल्याही बँकेची किंवा इतर गोष्टीची कोणाची फसवणूक होऊ देणार नाही. ज्या लोकांनी या मागच्या काळामध्ये अनुसूचित जातीच्या लोकांनी काही प्रकार केले असेल, ते प्रकार मी आज आपल्याला उघड करू इच्छित नाही. पण तुम्हाला हात जोडून विनंती आहे की माझ्या जे विरोधातले अनुसूचित जातीचे उमेदवार आहे, त्यांनी काय काय केलं हे जनतेला सगळं माहीत आहे आणि त्याच्यामुळे जनता आता ठरवणार आहे की अनुसूचित जातीमधून कोणाला मतदान करायचं आहे. मी सर्व जाती धर्माचा आदर करणारा, सर्व जाती धर्माच्या सणात उत्सवात सहभागी होणारा कार्यकर्ता आहे. माझ्याकडे कुठला धर्म नाही, माझ्याकडे कुठली जात नाही, फक्त मानवता ही जात माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे मी प्रभागाला न्याय देणार. त्याच्यामुळे अनुसूचित जातीमध्ये असलेल्या उमेदवारांचं आपण सगळ्यांची चौकशी करावी. जे अनुसूचित जातीमध्ये याच्यामध्ये उभे आहेत त्या सगळ्यांची चौकशी करावी. त्याच्यानंतरच आपण त्या ठिकाणी मतदानाला समोर जायचं आहे. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की माझ्या पॅनलच्या चारही लोकांना कमळ चिन्हासमोर या ठिकाणी बटन दाबावं आणि अनुसूचित जातीचं जे लोक आहेत त्यांचं सगळ्यांचं काय बॅकग्राऊंड आहे हे आपण चेक करावं, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो.
तर आपण कामाच्या जोरावर मतं मागतायत, काय म्हणणार? अनेक आपण आंदोलनं उभारली आहेत आणि त्यामधून यशस्वी झाले आहेत, भरपूर त्या आंदोलनाचा फरक पडला आहे, लोकांना त्याचा फायदा झाला आहे, याबद्दल काय म्हणणार?
मी गेले 25 वर्ष काम करत असताना 300च्या वर माझं या ठिकाणी आंदोलन झालेले आहे. जो माणूस काम करतो त्याला पैसे वाटप करण्याची गरज पडायला नाही पाहिजे. आणि हे शोकांकित आहे की आजही परिस्थिती अशी आहे की ह्या प्रभागाचा 20 वर्ष 25 वर्ष झाले विकास झाला नाही. आजही पैशाच्या जीवावर जर कोणी निवडणूक लढत असेल त्यांना माझ्या शुभेच्छा आहे. पण माझ्या सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ह्या प्रभागामध्ये काम करत असताना मी लोकांचं निष्पापणे काम करतो. त्याच्यामुळे मी असल्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. मी माझ्या कामाच्या भरोश्यावर विश्वास ठेवतो आणि लोकांनी ह्यावेळेस मला जन्म दिलेला आहे. लोकांनी ह्यावेळेस ठरवलेलं आहे की धर्मपाल तंत्रपाळे हा काम करणारा माणूस आहे आणि त्याला आपण निवडून द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या अनुसूचित जातीमध्ये जर कोणी पैसे वाटपाचं काम करत असेल तर त्या माणसापासून लोकांनी दूर राहावं. कारण का एकमेव हक्काचा माणूस तुमचा कोणतरी तुम्हाला पाहिजे, जो तुमच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येऊन लढायला पाहिजे, असा हक्काचा माणूस तुम्ही या निवडणुकीमध्ये मला निवडावं. बाकी माझ्या अनुसूचित जातीमध्ये जे लोक काही पैसे वाटपाचा हे करत असेल तर त्यांनी त्यांचं काम करावं, पण जनता हे जनतेचं काम करणार आहे.